हॅलो नमस्कार, मी प्रिया तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता थंडी तर संपतच आलेली आहे, मग blanket तर सगळ्यांच्या घरामध्ये असतात, थंडीमध्ये आपण त्याचा वापर करतो, पण आता ते ठेवण्यासाठी खूपच मुश्किल होते. का? कारण blanket हे खूप मोठे मोठे असतात, ठेवण्यासाठी खूप सारी जागा लागते आणि भरपूर सारी जागा त्याने आटून राहते. आणि जर वरती आपण ठेवले तर मुलं काय त्याच्या घड्या व्यवस्थित अजिबातच ठेवत नाही, अगदीच खेळण्यासाठी खाली घेऊन येतात. तर आता मी तुम्हाला दाखवणार आहे blanket च्या घड्या कशा घालायच्या. आता तुम्ही म्हणाल blanket च्या घड्या काय आम्हाला येत नाही का? पण तसं नाही, blanket च्या घड्या एकदम व्यवस्थित पद्धतीने कशा घालायच्या ते मी तुम्हाला दाखवणार आहे, जेणेकरून कमी जागेमध्ये तुम्ही खूप सारे blanket स्टोअर करून ठेवू शकता. म्हणजे तुमचे सगळे जे काही थंडीचे ब्लँकेट्स असतील ते तुम्ही एका जागेवरती ठेवू शकता व वरती जरी ठेवले तर मुलांनी खेळायला जरी घेतले अक्षरशः ते blanket तरी सुद्धा त्याची घडी मोडणार नाही. अशा पद्धतीच्या घड्या आपण आज बघणार आहोत. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आपल्या blanket चा घडी घालण्याचा पहिला प्रकार आता आपण बघणार आहोत. तर बघू शकता असे जे मोठे मोठे blanket आहेत ना, तर त्याला अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे. अगोदर चौकोनी घडी करून घ्यायची, नंतर एकावरती एक असा त्याचा भाग ठेवून घ्यायचा. तर बघू शकता जर अशी नॉर्मल जर घडी घातली आपण तर ते फुगतं आणि जास्त जागा लागते. तर मग ह्या ठिकाणी आपल्याला एक छोटीशी ट्रिक वापरायची आहे की ही जी घडी आपण एकावरती एक न ठेवता जो काही आपला काठाचा भाग आहे तो खाली ठेवायचा आणि हा जो काही दुसरा भाग आहे ना blanket चा दुसरा पार्ट, तर तो याच्यामध्ये एक दोन पदर सोडून आपल्याला अशा पद्धतीने तो खोचून घ्यायचा आहे. तर बघा अगदीच पक्की ही घडी झालेली आहे, चपटी घडी झालेली आहे, कमी जागेमध्ये बसणारी आहे. आणि मी तुम्हाला बघू शकता अशा पद्धतीने फेकून सुद्धा दाखवते, अगदीच ही blanket ची घडी मोडत सुद्धा नाही, मुलांनी खेळले तरी सुद्धा मोडणार नाही. तर आता आपण घडीचा दुसरा प्रकार बघूया. तर बघा व्हिडिओ दाखवते. त्याच पद्धतीने आपल्याला अर्ध blanket अगोदर घडी घालून घ्यायचं आहे, नंतर अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि एका काठापासून तर मध्यापर्यंत आपल्याला त्याची अशा पद्धतीने फोल्ड म्हणजे अशी जी काही वळकुटी करत यायचं आहे. बघू शकता दोन्ही सुद्धा साईडने आपल्याला सेमच प्रोसेस वापरायची आहे, दोन्ही पण साईडने आपल्याला सेमच अशा पद्धतीने त्याची घडी घालायची आहे अर्ध्या अर्ध्या भागात. नंतर काठाकडून थोडा भाग आणि ह्या साईडने थोडासा अर्धा भाग असं आपल्याला मध्यापर्यंत हे पुन्हा फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर कुठलीही एक बाजू, दोन्हीतून कुठलीसुद्धा एक बाजू आपल्याला अशा पद्धतीने उलटीही उघडायची आहे. बघू शकता व्हिडिओ दाखवतीये त्याच पद्धतीने, म्हणजे सांगण्यापेक्षा ना कधी कधी दाखवलेलं सुद्धा अगदीच व्यवस्थित समजतं, त्यामुळे तुम्ही एकदम लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आणि बघू शकता पूर्ण मी या ठिकाणी फोल्ड करून घेतलेले आहे. आणि बघा आता हे blanket आहे ना तुम्ही अगदी सोफ्यामध्ये बेडमध्ये जर ठेवायचे म्हणले ना तर खूप सारे असे आपले blanket जे काही सगळे आहेत ना ते बसून जातील. किती छोटी घडी झालेली आहे, अगदीच उघडत सुद्धा नाही, कितीही वर फेकली तुम्ही बघू शकता. तर कमी जागेमध्ये आपले जास्त blanket नक्कीच मावतील. आणि आता नेक्स्ट घडीचा प्रकार आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ दाखवते त्याप्रमाणे अर्ध blanket फोल्ड करून घ्यायचं. तर कुणी कुणी याला रग म्हणतं, कुणी kambal म्हणतं. तुमच्याकडे ब्लँकेटला काय म्हणतात मला कमेंट करून नक्कीच कळवा. व तुम्ही आपला हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा कुठल्या शहरातून बघताय ते सुद्धा मला नक्कीच कळवा. म्हणजे काय होईल ना की मला कळेल की आपला व्हिडिओ हा कुठपर्यंत पोहोचलेला आहे, जेणेकरून तुम्हाला आणखी मला सांगू शकता की तुम्हाला आणखी नवीन नवीन कुठले व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा मला नक्कीच कमेंट करा, मी ते सुद्धा बनवायचा प्रयत्न करेल. व्हिडिओ दाखवते तशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आणि दोन्ही साईड एकमेकामध्ये फोल्ड करून घ्यायची आहे. ही सुद्धा खूपच छान घडी आपली तयार झालेली आहे. तर आता बघू शकता असे छोटे छोटे blanket असतातच, कारण घरातल्या काही जणांना जाड blanket घ्यायला आवडत नाही, काय ते असे पातळ blanket अंगावर घेतात. तर मग ते सुद्धा आपण एकदम जुगाडू तरीका त्याचा बघणार आहोत. तर बघा असे जे काही मोकळे उशीचे खोळी आहेत किंवा उशीचे जे कवर आहे ना त्या हिशोबाने आपल्याला ब्लँकेटची घडी घालून घ्यायची आहे आणि आपल्याला उशीच्या खोळीत अशा पद्धतीने ठेवून द्यायची आहे. म्हणजे काय की उशीसुद्धा झाली आणि blanket ठेवण्याची टेन्शनसुद्धा मिटलं. तर बघू शकता खूपच छान आपला हा सुद्धा प्रकार झालेला आहे.
मी आशा करते की तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने ह्यावेळेस blancket chya ghadya घाला आणि कमी जागेमध्ये आपले सगळे blanket स्टोअर करून ठेवा. आणि मुलं जरी खेळायला जरी घेतलं ना तरी सुद्धा त्याच्या घड्या मोडणार नाही, अशा पद्धतीच्या ह्या घड्या आहेत. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.